Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. आटपाडीत आमदार सुहास बाबर आणि युवा नेते तानाजीराव पाटील यांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. नगराध्यक्ष पदासाठी मोठ्या प्रमाणात इच्छुक असल्याचे तानाजीराव पाटील यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे इच्छुकांचा मेळ घालून शिवसेना तगडा उमेदवार रिंगणात उतरवणार असल्याचे तानाजीराव पाटील यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आटपाडीत शिवसेना शेवटच्या टप्प्यात मोठा धमाका करण्याच्या तयारीत असल्याचे दिसून येत आहे. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आटपाडी नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी आमदार सुहास बाबर आणि युवा नेते तानाजीराव पाटील यांनी जोरदार फिल्डिंग लावली असून शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी अनेक जण इच्छुक असून त्यांचा मेळ घालण्याचे काम सुरू असल्याचे तानाजीराव पाटील यांनी स्पष्ट केले आहे. एकीकडे पडळकर आणि अमरसिंह देशमुख यांचा गट एकत्र आल्यानंतर शिवसेनेने देखील आपली राजकीय रणनीती आखून नगराध्यक्ष पदासाठी तगडा उमेदवार मैदानात उतरवण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यामुळे आटपाडीत शिवसेना शेवटच्या टप्प्यात मोठा धमाका करण्याच्या तयारीत असल्याचे दिसून येत आहे. बघूया याबाबत तानाजीराव पाटील नेमके काय म्हणाले.
आतापर्यंत नगराध्यक्ष या उमेदवार पदासाठी मला वाटतं 9 ते 10 इच्छुक आमच्या पार्टीमध्ये आहेत आणि सरासरी एकूण आलेल्या अर्जाच्या संख्येत बघितलं तर मला वाटतं 50% शिवसेनेच्या पक्षातनं अर्ज आहेत आणि बाकी सगळ्या पक्षामधनं 50% अर्ज आहेत. आमच्या पार्टीमध्ये उत्साह जास्त आहे, जेणेकरून या कामाच्या टचमध्ये सर्व कार्यकर्ते असल्यामुळं सगळ्या कार्यकर्त्याला कामाच्या जोरावर निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीनं मला वाटतं कार्यकर्ते पुढे येत आहेत. त्यामुळे निश्चितपणानं शिवसेना या निवडणुकीमध्ये बाजी मारल्याशिवाय राहणार नाही असं मला खात्रीशीर वाटतं.
मला सांगा, थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अजून जाहीर केला नाही तुम्ही, अजूनही ते कधी जाहीर करणार आहे? उद्या तरी लास्ट.
आता एबी फॉर्म जोडायचा आहे उद्या. इच्छुक संख्या जास्त आहे, सगळ्याची समजूत काढायचा चालू आहे. एक उमेदवार आम्ही सगळी पक्षातली ठराविक नेते मंडळी बसून मला वाटतं काही येत्या दिवसामध्ये थोड्या आम्ही जाहीर करतोय.
तुमच्याकडं नगराध्यक्ष पदासाठी संख्या जास्त आहे इच्छुकांची, किती चेहरे आतापर्यंत इच्छुक आहेत? काय संख्या आलेली आहे का तुमच्याकडे?
9 ते 10 चेहरे आपल्याकडे इच्छुक आहेत, परंतु आमचा कार्यकर्ता ही शिस्तीच आहे आणि वळणाचा आहे, जेणेकरून आम्ही जे पक्ष निर्णय घेईल तोच राहील. काही पक्षाच्या विरोधातल्या लोकांना अपेक्षा आहे की अध्यक्षाच्या पक्षातनं नाराज होईल आणि आपल्याला कोणतरी एखादा उमेदवार गावल, पण कार्यकर्ता अगदी आपण तळ हाताच्या फोडासारखा जपलेला आहे. त्यामुळे निश्चितपणानं दुसऱ्याचा अपेक्षाभंग होईल, सगळी आपल्या संघ राहतील, यात कुठली काय तडजोड राहणार नाही.
अजितदादा गट असेल, भाजप, शिवसेना, हे तुम्ही वरून महायुतीमध्ये लढताय, परंतु स्थानिकला वेगळ्या असणार आहे का?
नाही, मी पहिल्यांदाच सांगितलंय की निवडणुकीत जी समविचारी माणसं आहेत, ज्यांना आटपाडीचा विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातून जी आम्ही गती घेतल्या ती गतीत कुणाला भर टाकायची असेल तर जी येणारी जी माणसं आहेत त्यांना आम्ही संघ घेऊन जाणार आहे.
बापूसाहेब असतील, पडळकर असतील, यांचे काल एकत्र येऊन सगळ्यांनी अर्ज भरलेला आहे, परंतु अण्णा अजून कुठं दिसत नाहीत, त्यांच्याशी काय तुमचं बोलणं वगैरे चालू आहे का?
नाही, आता ती अण्णाला विचारलं पाहिजे, मला विचारून काय उपयोग आहे. आमचं तर आम्ही पूर्ण पॅनल पूर्ण अगदी ताकदीनं उतरलेलं आहे. आम्ही अजूनही सांगतो की आमच्या संघ येणारी जी समविचारी माणसं आहेत त्यांना आम्ही घेऊन संघ जाणार आहे.
जे आरपीआय सारखे घटक पक्ष असतील ते
आरपीआय आमच्या सोबतच आहे. आरपीआयनं आम्हाला अगोदरच त्यांच्या का मेळावा घेऊन पहिल्यांदाच आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी काही उमेदवार सुचवलेले आहेत आरपीआयमधनं हे आम्हाला दारा म्हणून, त्यांच्या आम्ही मागण्या जवळजवळ मान्य करून ते आरपीआय गट हे आमच्या संघात राहणार आहे.
आटपाडीकर जनतेला काय आश्वासित कराल, काय आवाहन कराल?
आटपाडीकर जनतेला आश्वासित करतो की जी आटपाडीतल्या लोकांना जी आपली आटपाडी कशी पाहिजे, जे आटपाडीचं मॉडेल बनवण्याचं काम मला वाटतं आता चालू आहे. मी परवाही सांगितलं की जे आटपाडीतले नेते मंडळी आहेत ते राज्यातल्या सगळ्या सत्ता केंद्रामध्ये सगळीजण आहेत. राज्यात सत्ता भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना या तीन पक्षाची मिळून आहे. त्यामुळं गेले 2022ला नगरपंचायत डिक्लेअर झाली. आज नगरपंचायत डिक्लेअर होऊन जवळजवळ 3-3.5 वर्षे झाली. 3.5 वर्षामध्ये जी काय आटपाडीमध्ये कामं दिसतात ती फक्त शिवसेनेची दिसतात. आज जवळजवळ 250 कोटीची कामं आटपाडी शहरामध्ये चालू आहेत आणि काही कामं जवळजवळ 275 कोटीची आम्ही लास्ट मंत्रालयामध्ये पेंडिंग आहेत, येत्या काही दिवसामध्ये आणून ही सगळी कामं जर झाली तर निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या असं मी निश्चितपणानं सांगतो.
ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली, परंतु 7 ते 8 वर्षाचा गॅप आहे. कुठेतरी ही निवडणूक थोडीशी वेगळी होईल असं वाटतंय का तुम्हाला?
असं काय नाही, ज्यांना कार्यकर्त्याच्या टचमध्ये नाहीत त्यांना वेगळी वाटेल. आम्ही कार्यकर्त्या समवेत आहे आणि जनतेसमवेत आहे, त्यामुळं आम्हाला काही वेगळी वाटत नाही.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.